माझे नाव ईश्वरी सतीश नवगिरे. माझे नाव भक्ती पोपट नवगिरे. आम्ही आज संख्या बनवून दाखवणार आहे. 11.
कोणती संख्या आहे?
4.
पुढे.
4, 46. 2. 12. 1 आणि 6.
कोणती आहे नाव भक्ती?
1 आणि 3.
कुठे एक? एक आणि सहा आहेत ना ते? मग किती झाले?
16.
16. मग दाखव 16. पुढे.
9 6.
म्हणजे कोणती संख्या आहे?
96.
हां, दाखव. तिने 69वर मांडलं आहे.
8 आणि 6.
उचल, 96वर मांड. चुकलं तुझं. तुझे कोणती आहे संख्या?
86.
हां, दाखव 86. तू ठेव तुझी चुकली संख्या. ईश्वरी, बाजूला ठेव. एका रांगेत चार आले पाहिजे तर तू जिंकणार. बघ ना, 86. नाही, ते पण 68 आहेत. घे ईश्वरी, तू टाक. तिचं पण चुकली संख्या.
काढ बाजूला. ते बाजू काढून तू एक. 36.
हां.
तू बिंगत.
96. चुकले. उचलते, चुकलं तुझं. घे ईश्वरी, टाक.
55. घे.
4 आणि 6.
6 आणि ह्याच्यावर किती आहेत?
4. 4.
मग किती झाले? 64. घे.
64.
शोध 64 पटकन. मिळाले का?
नाही.
नाही आहेत का ह्याच्यात 64?
नाही मॅडम, झालेले.
झालेले आहेत.
नाही. 5 आणि 3.
8 नाही आहेत बाळा ते. तुझ्याकडे 8 होते का ते? नाही, 5 आलते ना?
हा.
मग?
5 आणि 3.
हां, चला.
5 आणि 6.
घे मांड.
56.
हां, 56.
पण
5 आणि 8 किती होतात? 58.
6 आणि 8.
6 आणि 8 68 आहेत का? घे. तू मगाशी मांडत होती ना 68वर.
56.
नाही, 56 नाही, परत टाक.
56.
<laughs> नाही, परत टाक, व्यवस्थित टाक. हां.
8. 58.
तुझे दोन दोन आलेत, अजून दोन दोन रांगेत आले पाहिजेत. किती आले?
8 आणि 6.
किती होतात 8 आणि 6? किती होतात 8 आणि 6? किती होतात? 86.
मला वाटलं 6 बोलले मॅडम.
86 बघा. 81ची 90ची ओळ आहेच नाही वाटतं याच्यात.
मॅडम
नाही, 90ची एक.
ते पहिले ते 2 नंबरला ते कोण
मिळाले का?
आहे ते.
नाही त्याच्यात, दुसरे टाक.
ते.
7 आणि 6.
7 आणि 6 किती? 76.
7.
हां.
29. 8 आणि 7.
8ची पण ओळ नाही आहे बहुतेक ह्याच्यात. घे परत टाक.
5 आणि 6.
नाही, 5 आणि 3 35 घे. 35 घे.
35.
मिळाले का 35?
ते नाही. ठीक आहे.
बघ तू 2च्या बाजूला आहेत 35.
हे 2च्या बाजूला.
अरे लवकर करा, एका रांगेत 4 आणा कुणीतरी.
15.
हां.
सगळीकडे दोन दोनच.
37 घे 3.
3 आणि
आता तुला काय करायचं आहे ईश्वरी, 28 43 आणले ना की तुझे जिंकशील तू. बघ 37. मिळाले का? हे बघ इथे 37. 28 पाड.
28.
आले?
48.
तू 2 कुठे आले दाखव.
48.
4 आणि 8 किती होतात? 48. 48 टाक.
48.
मिळाले का 48? आता तू कुठला पण एक करू शकते, एक 8 किंवा हे करू शकते. हां.
14.
घे 14. हे बघ इथे. हां, पुढे.
5.
तू तसेच उचलून मांडते का?
42.
42.
टाक ना. 2 आणि 7.
23. हां.
23.
मिळाले का?
नाही.
नाही आहेत का? ते तिला 8 पाड बाई.
5.
50.
नाही, 50 आहेत ते, 5 नाही. हां, 50 आहेत बाई ते, 50. तुला आता कुठून कुठून खेळताय बघ. तू इथून जिंकू शकते, हे किंवा हे किंवा हे किंवा हे.
पुढं किती?
घे 59.
59.
आहेत का 59?
नाही.
आहे बाई इथे.
लाख.
दे तिला. ईश्वरी, उचल आणि व्यवस्थित टाक. उचलते हां.
ते मी अशीच टाकते.
56.
56.
तिने तसेच मांडले की नाही उचलून?
असं.
व्यवस्थित खेळ ना ते.
46.
दे तिला. ही व्यवस्थित टाकते. 69 घे. 69. दे तिला.
ईश्वरी, नीट टाक.
12.
झाले, झालेले ते 12.
अगं, व्यवस्थित उचलून मांडशील, टाकशील का तू?
13.
आता लई खेळ. किती आहे? हो.
घे. हां, 25 घे, 25. हे इथे. नाही आहेत, 89 नाही आहेत. परत टाक.
असं.
57.
57.
आहेत का 57 ह्याच्यात? नाही आहेत, टाक परत.
56.
झाले.
13.
मी टाकते तुझ्यासाठी एकदा. थांब, घे, तूच टाक तुझं.
तिला.
38.
38.
हे इथे.
29.
39.
कुठे मिळाले? मिळाले का? नाही येत, परत टाक.
7 7.
77.
आता हिचं बी चांग.
8 पाडा, 8 व्यवस्थित.
8.
88.
ह्या.
नाही येत, नाही येत, 88 नाही येत.
9. किती?
99 पण नाही येत.
घे डबल डबल. 17.
17. मिळाले का 17? नाही येत त्याच्यात. आहेत ना, ठेव. हां.
इशी चांगली बघत. 15 15.
44.
44.
अगं बाई, तू 6 नाही तर 8 काहीतरी पाड.
किती? 18.
18 झालेली.
ठीक आहे.
टाक परत. 75. आहेत का? हे 75 घे.
इशले.
तुला येतच नाही, तू एकदा टाक परत.
घे.
अरे, तिच्याकडे किती झाले? तिला हे नाही ते कुठलं पण एक पडलं तर ती जिंकणार आहे, पण ती काही पाडतच नाही.
7 7 आणि 6.
76. हां. हां, कर. कुठे?
76.
76.
70.
3 आणि 1.
बघ ना.
13 झालेले.
झाले, मग टाक.
6 आणि 5.
65 होतात.
आहेत का 65?
नाही आहे.
हां, मग टाक परत एकदा.
हिचं.
26 घे आता, 26.
कुठे?
कुठे?
बोट लाव ना.
26. अरे वा, ती पण जिंकू शकते. 74 पाडलं, टाक आता. टफ आहे, टफ कॉम्पिटिशन.
6 का आणि 7.
43. खेळू देला.
7 आणि खेळतो.
हां. 35.
35.
ती पण जिंकू शकते, कारण तिला पण 74च पाडायचे आहेत किंवा हां.
5 आणि 3 झालेले.
35 झालेत ना? हां, मग टाक.
74.
74.
74 कुठे?
कुठे? हे बघ, हे चौरे. ओ, जिंकली. कळलं का? भक्ती जिंकली. कसं असतं, म्हणून लक्ष देऊन व्यवस्थित तू पाडले असते ना, तर तू जिंकली असती. तू घेते तशीच खाली मांडते.
मॅडम, तिने जास्त करीत असेल.
हम्म.